तर हे बघा आल्यावर सासूबाईचं काय चालू आहे, बाटली भरूनच आंब्या रस करायला चालू आहे का?
हा रसना करायला लागली या गार.
मी म्हणतो ह्यांना आंब्याचा रस करायला लागला का नाही, मला सांगते त्या रचना करायला लागली. आणि इकडं हे बघा यांचं काय चालू आहे.
आंब्याचा रस बी करते आता, आंब्याचा रस
दादू काय करमत नव्हतं रे बाबू, काय हो मग ओंकार
काय
कशी गेली सुट्टी दहा बारा दिवस?
चांगली
हम्म?
काय
लगा का ठोकाय लागलाय रे, राहू दे की. ए पोरा काय करायला लागलाय?
ती तुमच्या लेकानं मूठ आणली ती बसवतो.
काय नको राहू दे.
मूठ बसवली होती, मूठ आणली होती गाडीला, मूठ बसवायला लागला.
दादू काय नाही ती करायला लागलाय रे तू, तुला इथं ठेवून जाईन मग.
हा काय नको नको
सासूबाईचा सरबत चालू आहे बनवाय, रचना रचना कसलं
रसना लागली हो करायला.
काय आता ही कसली नवीनच पद्धत काढली बा रचना बनवायची.
मग आता नवीन आहे आता परंपराचा रसना
काय उलटे फुलट्या बाटल्या करून पाक त्याच फिसकूट पाडला.
मग उगं पातेल्यात करायचं ते ढवळायचं तसं नाही मला बरोबर वाटत. बाटलीत वाटला रसना आपला टाकली साखर जरा हलवलं.
रात्री पाऊस पिऊस आलत का?
नाही नाही पाऊस बारके पाच टिपकं पडलं होतं, म्हणलं येतोय का चांगला, पण नाही आला.
फक्त बारकं पाच टिपकच पडलं वय,
हम्म
मग अवघड आहे यावं.
कशाचा पाऊस आहे आणि कशाचा उन्हाळा आहे, चैत वैशाखा असंच असतं या. आता पावसाळा म्हणजे जगतापासून होतंय चालू.
ए पिल्ल्या काय चालू आहे तुझं, इकडे ये. धर तुझ्या मँगोच्या बाटली
हम्म घ्या मामान
ती घे
ही घे,
खायला आणले घे
ती लागला इकडे भ्यायला. धर ही बी,
घे
घे मामान आणले त्या मँगोच्या बाटल्या त्या
अजून देऊ, धर ही पण. आता जागाच नाही म्हणावं घ्यायला, आहे का नाही?
घे घे
घे घे घे हा घ्या.
धर
घे बाटली.
हा जातो अशा
तुझं योगी चिप्स नाही, चिप्स
थांब.
पोरगं राहील म्हणून वाटत नाही का पोरं गेल्यावर सारखं मागं दादीच्या याला
चल म्हणतोय ना, घरातच सारखं बसायचं आहे, बाहेर बस की जरा ये.
बाहेर बसत नाही सारखं, त्याला सवय आहे नुसती घरात बाहेर बसायची सवय नाही पोरा. उठलं की सुटलं घर, उठलं की सुटलं. आता कुणीकडे तर जरा फिरते ना तर घरातनं बाहेरच निघत नाही. काय करायचं आणि काय काय नाही बघा.
मग काय चाललंय सासूबाई तुमचं?
हे का आता सरबत केलाय ते आता रस्ता टाकून ना. बरं गोड झाला का सफल झाला तेवढं सांगा ना, तर साखर टाकायला. बरं मी कशी प्यायच्या आधी तुम्हाला दिल्याशिवाय.
आधी तुम्ही पिऊन बघायचं असतं हो.
नग बाय नको नको तसं नसतं.
हा
माणसासमोर कसं प्यायचं, जा समोर असा रसना घ्यायचा आणि प्यायचा म्हणल्यावर मग काय खरं असतंय
बाटली तोंडाला लावायची आणि प्यायचं आणि मग सांगायचं संपल्यावर बाबा आता गुळमाट झाली होती पण आता संपलंय म्हणायचं.
नसतं बाया तसं. हम्म तसं असतंय विताव.
आता पोरं ठोरं असल्यावर ती गोष्ट वेगळी असती, पण जावाय मोराशी बाटली तोंडाला लावल्यावर मग कसं व्हायचं? हा
तर इकडं दादूचं बघा नाही ते काहीतरी व्यवसाय चालू आहे. तर गाडीला कसल्या मोठ्या घेतले ते आणि ते बसवायचं काय कुटाणा चालू आहे.
जरा दादू का पेला
तर हे ग्लास भरून रचना दिली. घ्या सासूबाई पाच पाचची वडा.
खराय बाया नो मामाला दे रे मामा. ए ये रस्ता प्यायला दादू हा
दादू लागला तुमचा भ्यायला मला.
या मामा आल्या ते यार, जरा धटका होयाचा. ओळखच नाही तर आता इथनं ओळख व्हायची कुठं मामान कुठं काय ओळख कुठं आहे या मामाची माहीतच नाही कोणचा मामान काय. आणला थप्यानं मामाला माहीतच नाही तर कशाचा मामान कशाचं काय
चिप्स खाली सांडायला लागलं नीट धर.
त्याला माहित असलं तर येईल बसल.
अरे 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 लयच पडलं लयच पडलं लयच पडलं, सगळं पडलं खालीच बघ.
आणि
तर बघा आता पोरासंग पोरं होती खेळाय, पण पोरं गेल्यावर आता काय करतोय पिल्ले अजून कोणाच ठाऊक.
काय येईल त्याचा बाप घेऊन अजून मागट ना तर घेऊन जा पोरांसंग बसतोय कुशाल.
ने जाऊ ओंकार, पण आपल्या संग नाही येणार ते.
होय काय झालं
नाही येणार मला पहिलंच बघून घेऊन पळायला लागलाय.
येईल त्याला.
नाही संग काय येणार आहे, गेला बघा त्यावर घरात.
पिल्याला पिल्याला ए पिल्या मामाला दिला का रे?
नाही, माझ्यापर्यंत आलाच नाही जरा.
अहो त्याला असला रचना नाही चालत हो.
थंड गा
जरी दे मामाला, बाबाला नेऊन दे आता.
थंडगार.
हा तर बटीन दाबून पिटिंग.
हा
की बाबाला देऊन ये. बाबा नाही न प्यायला काय झालं? बाबा नाही कुठे गेलं ते? बरं असू दे तू प्याला.
सासूबाई तुमच्या मागणं तुमचं नवरा गाडी घेऊन गेला आणि तुम्ही म्हणताय बाबाला द्या. तुम्ही काय झोपला पिपला होता का?
मी काय बघितलंच नाही हो. अहो माझा एक नवरा पण तुमचा सासरा आहे.
हा आमचा सासरा असून का कराय, तुमचा नवरा जर कुठं जातोय तुमच्या ध्यानात नाही म्हणल्यावर.
हा पण आता मी बघितलं नाही त्याला. हो का आता मी बघितलं नाही ते चूक माझी आहे. मी ध्यान दिलं असतं तर मला काय दिसलं नसतं.
हा
आपण माझं तोंड मागट नाही गेलं पाठी
नवऱ्यावर ध्यान ठेवायचं काम कोणाचं आहे?
काय नवऱ्यावर ध्यान ठेवायचं काय काम आहे हे
हा कुठं नवरा जातोय कधी जातोय, तुमच्या मागणं नवरा तुमचा गाडी घेऊन गेला आणि तुम्ही म्हणताय बाबाला द्या बाबाला द्या, म्हणजे
त्यांच्या काय आपल्याला माहितच नाही तर माझं तोंड इकडं पुढं आहे ती पाठीमाग होतं काय माहिती तेव्हा मला गेलं मला माहित नाही. मग काय चाललंय आता तुमचं काय उद्या
राहू दे, दुसरी कुठे जर मग
काय हाय दररोजच चालू आहे बघा. यात काय बदल आहे?
किती पोर आणून शिरा किती दिवस झालं लगीन न्यायला आलाय?
आम्ही नाही आणलोय, पोरांनी फोन केला म्हणून आलोय.
अहो ही पोरग
पोरांचा ऐकणार बाप.
हम्म
पोरगी बिरगी असते नांदाय जावं लागत असतं तुम्हाला.
ए, मला दे.
काय
असली भारी.
जे लेकर कधी घर सोडून राहिली नाही ती ना त्यांची वरड हीच असते हो.
तेच म्हणलं नांदाय जावं लागितलं असतं, पोरगी असती तर.
पुरी असते तर कसं केलं असतं कडे मग काय बाई.
हे हाय बघा डाण्या वाघ माझा, त्याचं काय सुद्धा नाही.
हे डाण्या वाघ आहे.
हा हे डाण्या वाघाचा नाद करायचा नाही.
डाण्या वाघ नदीत पवायला जात होता जणू.
हो शिकला बी
येतंय पवायला.
शिकला बी तेव्हा होतं ते डबा दुरी बांधून
आजीनं शिकवलं कोणी?
मामानं.
आजीला पवाय येतंय बघा.
आजी कवा आहे त्यांना पवाय शिकवाय पेल्या ते की पितो का तशी नाही मार करते.
आणि आजी फेक जाळं घेऊन मासं धराय बी जाते.
हम्म तेवढंच राहिले आता, तेवढंच राहिलं फेक जाळे घेऊन माशाला जायला.
दारू
ते सगळं सगळं केलं मग आता तेवढंच राहिलं.
धरत नव्हता का?
आता उद्या बसणं फेक जाळे घेऊन शिना मासं धरते बस का मग या तुम्ही खायला. आता मासं खाऊनच जावं,
जावा मग पटकरना जाळं कुठं आहे हुडकापर्यंत घेऊन जावा.
जाळे बी तुमच्यातच आहे.
आमच्यात कोण त्याला पागाय बी येत नाही आणि धराय बी येत नाही आणि आम्ही जात पण नाही.
कशाला नेलं होतं इथलं जाळं?
नेणाऱ्याला तुम्ही विचारा की कोणी नेलंय, नेलंय कोणी, आलतं कोण न्यायला,
हाय जाळं तिथंच, पण काय नाही करत, ध्यानात बी आलं ना आणायचं.
तुमचा भाव
काय त्या जाळ्याचा उपयोग बी नाही, त्याचं मनी बी बरोबर बसवलं नाही तर काय नाही तर त्या जाळ्याचं कशाच काय.
त्याचा आहे ना मासं किती धरलं किती खाल्लं खरं बोलाय नाही काय वामटाच खाल्ले नद्यात नद्यात
होय होय एक मासा गावला नाही.
कोणी?
तू काय लागलाय?
तुझं जाळा असं इतका ऑफिस आहे ते, त्या चिंगळी येत नाही चिंगळी काय. आणि तू म्हणतो नुसत्या वामटा खाल्ले
खाल्ले त्याचं खरंच की.
असताना बी ती घराला मोठा आहे, अंगठ्यापेक्षा मोठा आहे, त्या चिंगळी देखील राहत नाही, निघून जाते. गाया त्याचा लहान आहे, मनी कमी येते, वजन कमी आहे, भुईला टेकत नाही, वरबाडात वरच्या वर येत आहे.
नाही बरोबर नाही होत, बांधलंय बी ह्याने तसंच.
तर मित्रांनो आलतो बघा पोरण्याला दादूजा आल्या आल्या बघा गाडीला अपघात चालू आहे. घरी असल्यावर बी त्याची तीच सवय आहे आणि हिथं आलो तर पण त्याचं तीच काम चालू आहे. त्यानं ते मोठे गोंड घेऊन ठेवलं होतं आपल्या गाडीला लावायला आणि आता गाडी दिसली की त्यानं ती दोघांनी बघा ती मोठी बसवून ती तसलं लाल गोंड झुरमुळ्या बांधले तेव्हा
बरं आता तुम्ही गाडी सोडा आणि एसटीनं हाला.
गाडी सोडा आणि इष्टीनं हला.
हा.